शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, सारे राजांचा अधिपती. दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
अरे ऐका, त्या शिवनेरीवरती राजाचा जन्म झाला. रामाच्या, कृष्णाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगत सांगत राजांचं बालपण चालू झालं आणि राजांवरती संस्कार करत असताना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊ मासाहेबांनी एकच वाक्य सांगितलं होतं, ए शुभा, शुभा, तुला महाराष्ट्राचा छत्रपती व्हायचंय. अरे शुभा, तुला महाराष्ट्राचा राजा व्हायचंय, पण बाया नाचवणार नाही तर बाया वाचवणारा राजा व्हायचंय. आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवराय तसे घडले, आपल्या महाराष्ट्राचे छत्रपती झाले. याचं एकमेव कारण माईबापांनो, ती जिजामाता जन्माला आली. ती जिजामाता घराघरात होणं गरजेचं आहे. अरे छत्रपती शिवराय येण्यापूर्वी जिजामाता होणं गरजेचं आहे. विश्वमाऊली ज्ञानोबाराय येण्यापूर्वी मासाहेब मुक्ताबाई होणं गरजेचं आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय होण्यापूर्वी तुकोबारायांना साथ देणारी आवली घराघरात होणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे माईबापांनो. म्हणून मला वाटतं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जगत असताना प्रत्येक महिलेनं अहिल्यादेवी होळकरांच्या विचारानं, सावित्रीबाई फुलेंच्या आणि जिजामातेच्या विचारानं जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अरे काय विचार होते, काय संस्कार होते माझ्या अहिल्यादेवी होळकरांच्या. ऐका, संपूर्ण महाराष्ट्रावरती राज्य केलं पण डोक्यावरचा पदर कधी पडू दिला नाही. त्याला महाराष्ट्राची लेक अहिल्यादेवी होळकर म्हणतात. आणि त्या अहिल्यादेवींची एक लेक या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेली, तिचं नाव आहे प्रतिभा. त्या प्रतिभा नावाच्या मुलीनं काय केलं ऐका. वयाच्या 16व्या वर्षी ती प्रतिभा नावाची मुलगी साडी घालते आणि साडी घालून आईच्या समोर येते. आईनं विचारलं, प्रतिभा साडी कशा करता घातलीस ग? कशा करता घातलीस म्हटल्यानंतर ती प्रतिभा नावाची मुलगी सांगते, मला मंदिरात पारायण करायचंय. अरे पारायण करायचंय म्हणणारी ती प्रतिभा मंदिरात पारायण करते, परत माघारी येते आणि परत आल्यानंतर आईनं विचारलं, प्रतिभा आता साडी ग? आई आता कायमच घालावीशी वाटते. अरे कायम घालावीशी वाटते म्हणणारी ती प्रतिभा अखंड साडी घालते, डोक्यावरचा पदर पडू देत नाही. आपल्या भारताच्या राष्ट्रपती पदापर्यंत जाते आणि अमेरिकेत गेल्यानंतर बराक ओबामांच्या समोर जाते. बराक ओबामा तिच्या समोर आल्यानंतर हातात हात देण्याकरता हात पुढे घेतात. त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा हातात हात पुढे घेतला, पण त्याच क्षणाला प्रतिभाताईच्या डोक्यावरचा पदर खाली सरकला, वस्त्र खाली आलं. खाली येताना दिसल्याच्या बरोबर प्रतिभाताईनं हात मागे घेतला, आपल्या डोक्यावरचा पदर आधी सावरला आणि नंतर बराक ओबामांच्या हातात हात दिला. अरे ऐका पुढचं वाक्य, ते बराक ओबामा म्हणतात, प्रतिभाताई तुमच्या हातात हात देण्याकरता मी हात पुढे घेतला होता, तुम्ही सुद्धा हात पुढे घेतला, पण हात पुढे घेतलेला तुम्ही मागे घेतला, आधी वस्त्र सावरलं, याच्यामध्ये आमचा अपमान झाला असं तुम्हाला वाटत नाही का हो?
त्यावेळेला प्रतिभा ताईच्या मुखातलं वाक्य इथं बसलेल्या प्रत्येक प्रतिभानं ऐका. ती प्रतिभा ताई बराक ओबामांच्या अमेरिकेत सुद्धा सांगते, अहो माझा हात मी पदर सावरण्याकरता मागे घेतला, याच्यामध्ये तुमचा अपमान झाला की नाही झाला मला माहित नाही, पण आमच्या संस्कृतीचा मान मात्र नक्की राखला गेला. अरे अमेरिकेत सुद्धा आपल्या संस्कृतीचा मान राखणारी ती लेक होऊन गेली. ती खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राची लेक शोभते. आणि तिच्या विचारानं जर जगायचं असेल तर इथं बसलेल्या प्रत्येक माय माऊलीनं म्हणावं, काय म्हणावं ऐका. नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग, नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग, भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग, भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.
भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.
नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग, नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग, भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग, भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.
भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.
मी अहिल्या होणार ग, मी सावित्री होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी जिजाऊ होणार ग, भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग, भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.
भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.
आई किती तू रूपवान, नक्षत्राची तू खान, आई किती तू रूपवान, नक्षत्राची तू खान, आई तुझे ते गुणगान, वाढवी नारीची ती शान. नारी जातीचा जन्म मिळाला इतिहासली नार ग, नारी जातीचा जन्म मिळाला इतिहासली नार ग, भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग, भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.
भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. भगव्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.